शिवसेना आणि भाजपमध्ये 2019मध्ये अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला ठरला होता, शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांचं मोठं वक्तव्य. पवारांनी 5 वर्ष मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिल्याने नीती फिरल्याची ठाकरेंवर टीका. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी धाराशिवच्या सभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर निशाणा साधला. 2019 साली विधानसभेच्या निवडणुकावेळी अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाबाबतचा फॉर्म्युला ठरला होता, असं त्यांनी म्हटलं. यावरून शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. संजय शिरसाट म्हणाले की अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला होता तर नक्कीच ठरला होता, मात्र पहिले 105 ज्यांचे आहे त्यांचा सन्मान होता. शेवटच्या दिवशी मातोश्रीवर भाजपची ऑफर आली होती, पण बोलणी झाली नाहीत. उद्धव ठाकरेंना शिंदे विचारायला गेले तेव्हा मी बोलणी करणार नाही, तुम्हाला करायची तर करा असं त्यांनी म्हटलं होतं. कारण पवारांनी 5 वर्ष मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिल्याने उद्धव ठाकरेंची मती फिरली, असा गौप्यस्फोट संजय शिरसाट यांनी केला आहे. संजय शिरसाट म्हणाले की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. युती होणार नाही, किती होणार, किती जागा मिळणार, भाजप घटक पक्षांना बुडवणार या वल्गना केल्या जात आहेत. काही जण दिलेल्या शब्दाची वारंवार गोष्टी करत आहेत, मात्र माध्यमातून येणारी माहिती चुकीची आहे. योग्य तो सन्मान आमचा ठेवला जाणार हे ठरलेलं आहे. महाविकास आघाडीत ताळमेळ आहे का, वंचित कुठे, काँग्रेस कुठे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
काल उद्धव ठाकरे साहेबांनी ज्या सभेमध्ये अमित शहा खोटं बोलतायत आणि आमचं अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद देण्याचं ठरलं होतं आणि त्यासाठी त्यांनी तुळजाभवानीची शपथ खाल्ली, ती खरी आहे. परंतु अडीच वर्ष पहिले भाजप घेणार होतं आणि अडीच वर्ष शिवसेनेला देणार होतं. परंतु आज त्यांना युती करायचीच नव्हती, त्यांना भाजपबरोबर जायचंच नव्हतं, म्हणून त्यांनी आम्हाला पहिले अडीच वर्ष द्या, नसता आम्ही तुमच्याबरोबर येणार नाही अशी भूमिका घेतली. शेवटच्या क्षणाला भाजपने तेही मान्य केलं की आम्ही तुम्हाला अडीच वर्ष पहिले देतोय. याबाबत उद्धव ठाकरे साहेबांनी शपथ घेऊन सांगावी, त्यांनी तुम्हाला ऑफर केली होती का नव्हती. परंतु आता त्यांच्याबरोबर जायचंच नाही. एकनाथ तू लागलं तर बोल, पण मी जाणार नाही, हा अट्टहास यासाठी केला होता की शरद पवारांनी यांना 5 वर्ष मुख्यमंत्री पदाचा ऑफर दिली होती. मग अडीच वर्षापेक्षा 5 वर्ष मुख्यमंत्रीपद आणि अनेक मंत्रिपद आपल्याला मिळत आहेत, या लालसेपोटी यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसची घरोबा केला होता.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.